शेतकरी आणि शेतमजुरांसाठी आजवर दिलेल्या योगदानाबद्दल नॅशनॅलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या किसन सेलच्या जिल्हाध्यक्षपदी समाधान शिरसाट यांची निवड करण्यात आली आहे. किसन सेलची संघटनात्मक बांधणी करून शेतकरी आणि शेतमजुरांच्या न्याय हक्कासाठी सर्व शक्तीनिशी योगदान देण्यासाठी पक्षाच्या वतीने शिरसाट यांच्यावर ही जबाबदारी सोपवण्यात आली आहे. समाजातील सर्वच घटकांना सोबत घेऊन पक्षाची ध्येय धोरणे तसेच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार सर्वदूर पोहोचवण्यासाठी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष मजबूत करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहाल अशी अपेक्षा व्यक्त करत पूजा मोरे यांना हे निवडीचे पत्र दिले आहे.
मी शेतकऱ्यांच्यासाठी मी पूर्णपणे काम करणार.
कधी झाली नियुक्ती आपली?
20 तारखेला पुण्यात नॅशनल आपलं जे ऑफिस आहे राष्ट्रवादीचं, तिथं निवड झालेली आहे. आणि श्रीनिवास पवार, जयंत पाटील यांच्या सूचनेनुसार निवड झालेली आहे. मी जी कृषी क्षेत्रात जे काय मी काम केलं, जे नवीन नवीन पिकं घेतली, नवीन नवीन झाडं, हे जे काय मी सगळं केलं होतं, त्या हिशोबाने माझी साहेबांची माझ्या शेतीला बी 3-4 वेळा व्हिजिट झालेली आहे. हे सगळं माझं नवीन शेतीकडे वगैरे बघून साहेबांनी माझी निवड केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.